हॅलो. तर मध्यंतरी रेडिओवर एक बातमी ऐकायला मिळाली की वर्कशॉप सुरू होतं. कसला? तर ninety four point three Tomato F M एकदम फ्रेश. तिथे दहा दिवसांचा आर जे ट्रेनिंगचा वर्कशॉप सुरू होतं. मग काय, मी आणि बाबा गाडीतनं जात असताना मी ठरवलं की आपण हा वर्कशॉप करायचा. इनफॅक्ट बाबाच स्वतःहून म्हणाले, बघ जरा काहीतरी नवीन एक्सप्लोअर कर. मग दुसऱ्या दिवशी गेले, पैसे भरले आणि वर्कशॉप सुरू झाला. खरं तर त्याची वेळ अशी होती की दहा ते पाच. मला सुरुवातीला प्रश्न पडला की दहा ते पाच करायचं काय, कारण इतका वेळ रेडिओ कसं काय शिकणार आणि काय यार, काय सारखं दहा ते पाच असं मला वाटायला लागलं. म्हणजे शाळा पण अकरा ते पाच, बरं अतुल पेठेंचा वर्कशॉपही नऊ ते पाच किंवा सहा, टमॅटो एफ एमची वेळही दहा ते पाच, मग करणार काय? मग म्हटलं जाऊन बघूया. पहिले दोन दिवस गेले, ठरवलं होतं की तिसऱ्या दिवशी जायचंच नाही, पण पहिल्या दोन दिवसातच इतकी मजा आली, इतकी मजा आली की तिसऱ्या दिवशीपासून आपोआप पावलं तिथे वळायला लागली. मग त्याच्यात लिंक कशी तयार करायची, बोलायचं कसं, त्याचं टेक्निक काय असतं, त्याच्या मशीनची ओळख करून दिली, सगळं सगळं झालं. म्हणजे लिंक म्हणजे काय, तर आपण जे बोलतो किंवा आरजे जे रेडिओवर बोलतात की hello, you are listening to ninety four point three Tomato F M एकदम फ्रेश आणि मी तुमच्या सगळ्यांची लाडकी आरजे एक्सेट्रा एक्सेट्रा. सो हे जे असतं याला लिंक म्हणतात. किंवा आपण एखादा विषय घेतो आणि त्या विषयावरती आपण बोलतो अगदी आरजे स्टाईल, त्याला लिंक म्हणतात. मग ती लिंक नऊ मिनिटांनी सादर करायची असते किंवा दर नऊ नऊ मिनिटांनी लिंक्स असतात, त्या करायच्या असतात. मग मध्ये जाहिराती असतील, स्टेशन सॉन्ग असेल. हां, येस, स्टेशन सॉन्ग म्हणजे काय, तर प्रत्येक स्टेशनचं एक सॉन्ग असतं, त्याला स्टेशन म्हणतात. रेल्वे स्टेशन किंवा बस स्टेशन नाही आहे, रेडिओचं स्टेशन. त्या प्रत्येक स्टेशनचं एक सॉन्ग असतं. ते सॉन्ग जेव्हा येतं त्यावेळी समजायचं की ते स्टेशन सॉन्ग लागलं आहे. मग वेळ सांगितली जाते की टमॅटो टाईम, सकाळचे अकरा वाजले. मग यानंतर स्टेशन सॉन्ग चालू होतं. तुम्ही ऐकलं असेल, रंकाळ्याचं पाणी ठेक्यावरती, गावा गावात आवाज कानावरती, याला स्टेशन सॉन्ग म्हणतात. मग ते सुरू होतं. मग त्यानंतर काही जाहिराती सुरू होतात आणि मग लिंक सुरू होतात. मग लिंक्सच्यामध्ये गाणी असतात, मग कधी फोन कॉल्स असतात आणि खूप रोजची महत्त्वाची ठरलेली आणि अगदी इंटरेस्टिंग कामं असतात.
माझी फार इच्छा होती की हा वर्कशॉप करायचा. मग त्यानंतर व्हॉइस कल्चरचा वर्कशॉप घेतला गेला. तुषार भद्रे सरांनी तो घेतला. त्याच्यात छान छान काही काही शिकवलं. वेगवेगळे आवाज कसे असतात, वेगवेगळे आपण ऐकतो त्या गोष्टी कशा असतात, किंवा एखादी छोटीशी गोष्ट ती एखाद्या फॉर्मॅटमध्ये कशी सांगायची, किंवा तुम्ही आज आनंदी आहात आणि अचानक कुणीतरी एखादा मोठा ॲक्सिडेंट झाला असं सांगितलं तर त्यावेळी तुम्हाला ती बातमी रेडिओवर येऊन द्यावी लागते. मग तुम्ही कितीही उत्साही असाल किंवा कितीही आनंदी असाल, तिथे तुम्ही असं नाही सांगून चालत की आता ही बातमी मी नाही देत, आज माझा मूड छान आहे, असं नसतं. आपापले मूड बाजूला ठेवून आपल्याला आपल्या कामाच्या ठिकाणी काम करावं लागतं. आणि हेच स्किल एका आर जेचं, एका व्ही जेचं असतं. व्ही जे म्हणजे व्हिडिओ जॉकी, आर जे म्हणजे रेडिओ जॉकी आणि डी जे म्हणजे डिस्को जॉकी. तर मलाही असं फार आर जे व्हायची खूप इच्छा आहे. हे वर्कशॉप असं चालू राहिलं कंटिन्यू आणि एक दिवस त्याचा शेवट आला. असं म्हणतात प्रत्येक गोष्टीचा शेवट हा त्याच्या सुरुवातीला ठरलेला असतो. आणि एकदा का शेवट आला, आम्ही लिंक्स वगैरे सादर केल्या, सगळं झालं. मग त्यानंतर वर्कशॉप संपल्यानंतर असं फार एकटं एकटं वाटायला लागलं. मग मी काय केलं माहिती आहे, मी त्यानंतर काही महिने रोज वेगवेगळ्या लिंक्स तयार करायचे आणि कधी कधी त्या स्वतः बोलून बघायचे की आपल्याला येतंय का. आणि सी अधेमध्ये जमायला लागलं होतं. मग मध्येच मी एका कन्सेप्ट किंवा कन्सेप्टसाठी एका कॉल, एक कॉल म्हणून, एक कॉलर म्हणून फोन केला. म्हणजे ते असतं ना एक सेगमेंट की या या कॉलरला हे हे सरप्राईज मिळेल जर तुम्ही या गोष्टीचं उत्तर व्यवस्थित दिलं तर. तर मग मीच कॉलर म्हणून त्यांना फोन केला आणि एका प्रश्नाचं छान उत्तर दिलं. त्यात प्रश्न असा होता की अशी कुठली गोष्ट आहे ज्याशिवाय तुम्ही राहू शकत नाही. मग मी सांगितलं माझी आई, आणि त्या आरजेने एक उदाहरण दिलं होतं चष्मा. तसंच मी सांगितलं माझी आई. आणि मग काय, खूप मज्जा आली. तो कॉल माझा रेकॉर्ड झाला आणि त्यानंतरच्या शनिवारी का शुक्रवारी तो कॉल अख्ख्या कोल्हापूरला ऐकू गेला. माझ्यासाठी हेच खूप आहे. पण मलाही आरजे व्हायला आवडेल. म्हणजे मी सगळ्यांची लाडकी आरजे, आरजे ऋतुजा असं जर माझ्या पुढे लागलं तर मला खूप आनंद होईल. पण यासाठी सुरुवातीला मी व्हॉइस कल्चरचे धडे घेणार आहे. मग तुम्हीही मला सांगा, तुम्हाला आरजे व्हायचं आहे का? आणि व्हायचं असेल तर तुम्ही व्हॉइस कल्चरचे धडे घेणार आहात की नाही? मग सुरू करूया आजपासून व्हॉइस कल्चरचे धडे. Okay, so all the best सगळ्यांना तुमच्या नवीन आरजे होण्याच्या प्रवासासाठी. ओके, मी पण लवकरच होईल, तुम्हीही व्हा आणि मला कळवा. Bye bye.